कार PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये मी येत आहे आपल्यासमोर राम बोरसे. आणि आत्ताचा तात्काळ जो विषय आहे तो प्रशासकीय इमारत चांदवडला जे प्रांत कार्यालय आहे त्या प्रांत कार्यालयाच्या समोर, तहसील कार्यालयाच्या समोर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आता सध्या जी महाराष्ट्रभर जी चर्चित जाणारा विषय जो आहे तो विषय म्हणजे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. परंतु या तहसील कार्यालयामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचा माझी लाडकी नोट योजना चालू झालेली आहे आणि या संदर्भाच्या प्रूफसह आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. एक या ठिकाणी शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यानं या ठिकाणी रेशन कार्डसाठी अप्लाय केलं होतं, 1.5 महिना झालेला आहे आणि 1.5 महिना झालेला असताना त्या ठिकाणी त्यांनी 500 रुपये मोजले रोख आणि पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी काम झालेलं नाही, त्यांचे कॉल उचलले जात नाही. आणि या ठिकाणी कॉल उचलल्या न जात असताना जे संबंधित विभागाचे जे अधिकारी त्या अधिकाऱ्यांकडे गेले असता उडवाउडवीचे उत्तर देऊन हा हा आज करतो उद्या करतो अशा प्रकारचे उत्तर दिले जातात. आणि माझी लाडकी बहीण योजना आहे की लुटारू योजना आहे ही एकदा आपण या ठिकाणी आपण सिद्ध करूया. बघूया आपण या ठिकाणी तक्रारदार स्वतः आहे, काय घडलं तुमच्या बाबतीत?
मी कमीत कमी सव्वा महिना झाला मला मी हे कागदपत्र देऊन. मी वडाळी बोयला गेलो, वडनेरला गेलो, तिथून कागदपत्र सगळे राशन कार्ड हलवलेलं आहे माझं, तर मला लागत होतं. तर त्याच्यासाठी मग त्यांनी काय केलं का कागदपत्र आणले, सगळे कागदपत्र इडं दिले, तर गपचीप 500 रुपये घेतले. आणि त्याच्यानंतर लगेच ते म्हणे का ते एक टू कॉलरला एक नाव आहे, पोरगा आहे मध्ये, तर नितीन म्हणून नाव येतं त्याचं, आडनाव वाघ, नितीन वाघ नाव येतं टू कॉलरला.
कोणी घेतले 500 रुपये? हा, आणि नाव काय, आडनाव? नितीन जाधव वाघ. हा,
आणि त्यांनी घेतलं. मी 2-3 वेळेस फोन पण केले, ते म्हणे का का होऊन जाईल होऊन जाईल फक्त म्हणे एवढंच बोलत्या. मी जोपर्यंत आलो तोपर्यंत उडाउडीचे उत्तर द्या, त्यामध्ये येऊन नाही देते काहीच नाही. आणि त्याच्यानंतर मी मध्ये एक अधिकाऱ्याचं तिथं हेल्पलाईन नंबर आहे, तिथं पण फोन ट्राय केला, ते फक्त ओके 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 हो हो चालेल असं बोलले आणि कट करून टाकला त्यांनी फोन. मी एवढं वैतागून गेलेलो आहे. माझी आई वारेल असताना सुद्धा मी जिकडं चांदवडला आलो आणि चांदवडला एवढ्या पाण्या पावसामध्ये येऊन सुद्धा इकडं 15-15 अर्धा अर्धा एक एक तास उभं राहून सुद्धा मला हे नाही दिलं, रिस्पॉन्स नाही दिलं. एवढे कागदपत्र करून सुद्धा ते म्हणे का देतो देतो म्हणे, नाही तर मग आता मध्ये 2-3 दिवस झाले तेव्हा तर म्हणे का ते कागदपत्र घेऊन जाय म्हणे, एवढं डायरेक्ट सांगितलं.
असा प्रकार आहे. पैसे घेतले गेले, 1.5 महिना झाला आणि आज आता ते म्हणताय की तुमचे कागदपत्र घेऊन जा. आणि संबंधित जो शेतकरी आहे त्याची आई वारलेली आहे, विषय लक्षात घ्या. आणि त्याच्या परिवारातील लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र बाकी आहे आणि त्या कागदपत्र बाकी असल्या कारणाने रेशन कार्ड हा मुख्य दुवा असल्या कारणानं रेशन कार्ड हे महत्वाचं आहे आणि त्याच्याशिवाय ते होत नाही. आणि इथं आल्यानंतर मात्र पैशाची लूट होते, दुसऱ्या प्रकारे अशी अरेरावीची भाषा, तुझे कागद परत घेऊन जा अशा पद्धतीचं इथं बोलल्या जातात. आपण आता या ठिकाणी संबंधित अधिकारी यांच्याशी बोलणार आहोत. आपण पुढे चालूया, आपण तिकडे जाऊया. तुम्ही जे हेल्पलाईन वरती नंबर जो कॉल केला आपण त्या फलकाकडे जाऊया आणि तिथं बोलूया.
मग आहे तिथं बोर्ड आहे ना, तिथं बोर्ड आहे ना.
पॉज करूया थोडं. आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी फलक लावलेला आहे त्या फलकावर असं लिहिलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला जेव्हा अडचण येईल त्यावेळेस या नंबरवरती संपर्क करा, तुम्ही आम्हाला तुमची आम्ही मदत करू. परंतु ह्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कॉल केले, परंतु कुठल्याही प्रकारचा आपण बघू शकतो इकडे पुरवठा कक्ष आहे आणि ते पुरवठा कक्ष कायम बंद असतं आणि जे शेतकरी आहे, जे सर्वसामान्य आहे, बाहेर चिखलात उभे आहे आणि ते चिखलात उभे असून ते खिडकीतून कामकाज बघता आणि इथं मात्र दरवाजा बंद करून काम चालतं आणि दरवाजा बंद करून खिडकीतून बाहेरून कागदपत्र घेतलं. आपण आता आवाज देऊया. बाहेरून खिडकीमधून लोक उभे आहेत आणि इथं कोणी रिप्लाय द्यायला तयार नाही. खिडकीमधून कामं घेतलं जातात, पैसे घेऊन काम चालतं इथं. आपण याची पोलखोल करणार आहोत. खरं तर असा प्रकार आहे. आपण ग्राउंड रिपोर्ट घेत असताना देखील हा दरवाजा उघडला जात नाहीये. हा दरवाजा पुरवठा विभागाचा हा सर्वसामान्यासाठी आहे का दरवाजा बंद करून बसण्यासाठी आहे, असं आपण आता बघूया. आपण या ठिकाणी जाणार आहोत. संबंधित अधिकारी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडेही आपण जाणार आहोत.
इथं काय लिहिलेलं बघा.
सूचना: कोणीही दरवाजा वाजवू नये, मागील बाजूने खिडकीतून पावती घेऊन यावे, अशा प्रकारचा या ठिकाणी हे फलक आहे. आपण आता दरवाजा उघडला गेला, आतमध्ये येऊया. या लाडक्या बहिणी इथं उभ्या आहेत आणि या लाडक्या बहिणींसाठी यांना रेशन कार्ड लागतं आणि या ठिकाणी त्याच रेशन कार्डसाठी मात्र 500-500 रुपये मोजावे लागतात. आता आपण तो प्रकार इथं संबंधित अधिकारी सन्माननीय साबळे साहेब आहेत त्यांच्याशी बोलूया. साहेब, आपल्या दालनामध्ये या रेशन कार्डला या लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासनाने लाडकी योजना काढलेली आहे, परंतु ती लाडकी नोट योजना झालेली आहे. त्याच्याकडे आमच्याकडे सबळ पुरावे आहेत आणि आम्ही तुमच्याकडे एक स्टिंग ऑपरेशन तुम्हाला विचारण्यासाठी इथं आलेलो आहे. तुमच्या तहसीलमध्ये जे काम बघतात त्यांनी 500-500 रुपये घेऊन असे किती जणांना लुटले असेल आजपर्यंत आणि हा काय प्रकार आहे?
आपल्याकडं पैसे देऊन कोणतंच काम होत नाही. म्हणजे पैसे दिलेच पाहिजे असं काही नाही. पैसे रुपयांना शून्य देता कार्ड होतं आणि जे एजंट लोक राहतात बाहेर, त्यांना जर ते लोक पैसे देत असेल तर त्याचा आमचा काही दोष नसतो.
हा, बाहेर म्हणजे तुमच्या ऑफिसला कोणी तक्रारदार इकडे या, कोण तक्रारदार इकडे या. हा, तुम्ही कुठे होते, पैसे कुठे दिले?
इकडे दिले पुढे.
बघा आता या खुर्चीवर,
कोणत्या खुर्ची दिलं?
इकडं पाठीमागच्या पुढे.
हा या पाठीमागच्या खुर्चीवर
कोण माणूस आहे? एक मिनिट, एक मिनिट. कोण आहे बोला ना, कोण आहे सांगा ना.
नाव सांगा.
आता इकडं तुमच्या साहेबाचं कोण इकडं?
नाही नाही सांगा ना, सांगितलं पाहिजे ना हो. मी काय म्हणतो, हा
मला टू कॉलरला नितीन वाघ नाव येतं. टू कॉलरला नितीन वाघ नाव येतं. कोण आहे आता?
कशासाठी दिलेले?
मी रेशन कार्ड माझं हरवलेलं आहे.
हा
मी एवढं माझी आई वारली असताना सुद्धा मी इतकं वैतागून इकडं घेऊन आलो.
2 मिनिटं मला, हा बरं बरं, मला एक सांगा.
तर मग इकडं त्यांनी दिलं. मग एवढंही म्हणलं अजून जर लागत असेल तर सांग. का माहिती आहे का, मी वैताग गेलो होतो. तर म्हणलं मला एवढं कागदपत्र करून देते म्हणजे मला साहेबांना लागत.
तुम्ही एक काम करा बरं का, 2 मिनिटं.
बघा, साहेबांना लागता अशा प्रकारचे शब्द वापरले जातात आणि ही आपण बघू शकतो उपाशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथं माणसं उभे असतात आणि या ठिकाणी मात्र 500 रुपये घेऊनच काम होतं. हे आता एक मात्र सिद्ध झालेलं आहे.
नाही,
ही खुर्ची, ही पाठीमागची खुर्ची आहे, साहेब मला बोलू द्या, पाठीमागची खुर्ची आहे, ही खुर्ची आता रिकामी आहे, परंतु या खुर्चीवर 500 रुपये घेतले, परंतु साहेबांचं असं म्हणणं आहे की बाहेर एजंट घेतात.
2 मिनिटं.
मला यावर खुलासा द्या.
मी एक सुद्धा रुपये घेत नाही कोणाचा. मी सगळ्यांना विचारून पहा, मी सगळं फुकट काम देतो कार्डाचं. माझं नाव आहे सगळीकडं.
इथं जे बसतं त्यांचं नाव काय?
हा नाही, तिथं नितीन वाघ येतो, करत राहतो त्यांनी आणि ते कॅन्डिडेट म्हणून आहे आणि नावं कमी जास्त.
हा, काय म्हणून येते इथं पदावर? अच्छा,
आता आपली लाडकी बहीण चालू आहे ना, गर्दी होती, गर्दी असल्यामुळे कसं लवकर कामं व्हावं जनतेचे.
लवकर व्हावं म्हणून 500 रुपये घेता का ते?
नाही नाही, असं नाही, असं मला काय त्यातला मला विषय माहिती नाही, मला त्यातला एक सुद्धा विषय माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही सांगू शकत नाही.
अच्छा, ओके. आणि
पण मी सरळ सरळ काम करतो. जे आले, जे आज बहिणी आल्या त्यांच्या सगळं व्यवस्थित करणार.
आता यापैकी उपस्थित जे पब्लिक आहे यामधून अजून कोणाकडून पैसे घेतले गेले असं कोणी आहे का? मागणी झाली असं कोणी आहे का? खरं तर सर्वसामान्य माणूस हा कॅमेऱ्याच्या पुढे यायला घाबरतो, कारण त्याला माहिती आहे का मी बाजूला गेल्यानंतर मला दबाव आणला जाईल. परंतु हा तक्रारदार शेतकरी हा ठाम आहे आणि आमचं चॅनल त्यांच्या सोबत आहे. आमची प्रहार संघटना या ठिकाणी प्रहार संघटनेचे त्यांनी जे निंबाळकर आहेत जिल्हा प्रमुख, त्यांच्याकडे तक्रार त्यांनी नोंदवलेली आहे.
पैसे विचारलं पण मला निंबाळकरांचा नंबर द्या म्हणून. त्यांनी मी डायरेक्ट औषधाची बाटली घेऊन जातो.
थोड्या वेळात ती पण टीम या ठिकाणी येणार आहे.
मला एक सांगा, तुमचं काय जे असेल ना, माझ्याकडे प्रकरण नाही.
आणि इथं ही गर्दी आपण बघू शकतो. सर्वसामान्यांना जर रेशन कार्डसाठी जर 500 रुपये किंवा 2000 रुपये मागितले, तुमच्याकडे उपलब्ध आहे का? तुम्ही इथं कशासाठी आलेला आहे आणि ते काय कामासाठी पाहिजे तुम्हाला?
रेशन कार्ड ते आपल्या लागतंय पोरांना शाळेमध्ये, त्याच्यासाठी लागतंय. लाडकी बहिणीसाठी शाळेमध्ये.
तुम्हाला कशासाठी पाहिजे? बघा, लाडकी बहीण इथं उभी आहे, तिला रेशन कार्ड लागतंय लाडकी बहीण योजनेसाठी. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना काढली ती योजना तळागाळापर्यंत जायला किती अडचणी येतात या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आज आपण या तहसीलच्या पुरवठा विभागात आलेलो आहे. एकतर 15 मिनिटं दरवाजा वाजून दरवाजा उघडला नाही, उघडल्यानंतर हा प्रकार उघडकीस येतोय. तक्रारदार स्वतः सांगताय, तक्रारदाराकडून या ठिकाणी किती पैसे घेतले गेले होते?
500 रुपये.
500 रुपये. आणि अजून तुम्ही ज्यावेळेस हेल्पलाईनला नंबर कॉल केला त्यावेळेस तुम्हाला काय रिप्लाय आला?
ओके ओके म्हणे करतो म्हणे, फक्त एवढं.
आणि त्यानंतर तुम्ही परत आल्यानंतर तुम्हाला काय रिप्लाय आला?
मला नंतर मग परत आलो मी, म्हणलं काय आहे, खिडकीतून गेलो. मग तो म्हणे का करतो ना म्हणे, काय एवढं ते आहे का म्हणे, नसेल ते लय अर्जंट असेल कागदपत्र घेऊन जातो.
याला काय करा, प्रत्येकाच्या आधार कार्ड प्रत्येकाचा अर्ज लिहून आणून द्या माझ्याकडे.
अच्छा, आणि त्यानंतर परत पैशाची मागणी
मग नंतर म्हणे साहेब आलं ते म्हणे, म्हणलं काही लागत असेल तर मला
तुम्ही सही पाहिजे का याच्यावर?
कोणत्या साहेबांना नाव घेतलं का?
नाव नाही घेतलं, म्हणलं काही लागत असेल तर अजून सांग बाबा, म्हणलं मग आता मी काय करू, म्हणलं मी वैतागून जायला होतो एक दिवशी, म्हणलं अजून सांग, म्हणलं लागत असेल तर नाही म्हणे साहेबाला लागतील म्हणे, एवढं बोलला.
मला प्रत्येकाच्या आधार कार्ड
बघा, अशा प्रकारचा आता कोणत्या साहेबांना लागतं हे महत्वाचं आहे, हे गुलदस्त्यात आहे. आणि कोणत्या साहेबांना पैसे लागतात हे पण महत्वाचं असणार आहे. साहेबांना या ठिकाणी पगार नाहीये का? सर्वसामान्यांसाठी नेमणूक झालेली आहे.
हा, तुम्ही काय करा, प्रत्येकाच्या आधार कार्ड
पगार हा कुणासाठी नक्की? जर रोख पैसे इथं लागत असतील तर मग प्रायव्हेट कार्यालय आहे का, हे आपण थोड्याच वेळात सिद्ध करूया.
आज जर नसतं झालं तर औषध बाटली.
गर्दी, या गर्दीमधून आता बघतो आपण अधिकारी मात्र पॉश खुर्चीवरती आहे आणि सर्वसामान्य जे माझी लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र करायला ज्या माझ्या लाडक्या बहिणीचे जे घरचे दाजी आलेले आहेत, मुख्यमंत्र्यांचे दाजी, ते मात्र इथं कशा अवस्थेत आहे बघा. खाली आपण कॅमेरामॅनला विनंती करून दाखवू शकतो आपण. हे घाणीचं साम्राज्य तहसीलमध्ये आहे. वरती प्रांत कार्यालय आहे. प्रांत कार्यालयाच्या अगदी दरवाजाच्या समोर या ठिकाणी हा असं घाणीचं साम्राज्य आहे. हे इकडे आपण दाखवू शकतो, कॅमेरामॅनला विनंती आहे, हे बघू शकतो आपण. अशा प्रकारचे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य चांदवड तहसील कार्यालय व प्रांत कार्यालयामध्ये आहे. आणि या घाणीच्या साम्राज्यामधून हे सर्वजण इथं बसतात, सकाळचे संध्याकाळपर्यंत जर बसतात, यांना काही जर तब्येतीचं काही जर हानी झाली तर हे प्रशासन जबाबदारी घेईल काय? आणि महत्वाचं म्हणजे इथं बसून सुद्धा त्यांच्याकडनं अशा प्रकारे पैसे घेतले जातात. आता आपण साहेबांकडे जाऊया, जे तहसीलदार साहेब आहेत त्यांच्याशी संपर्क साधूया. इथं प्रांत साहेब आहेत, त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण प्रयत्न करूया. तो या ठिकाणी आपण सन्माननीय मंदारजी कुलकर्णी तहसीलदार साहेब आहेत त्यांच्या दालनामध्ये आलो होतो, परंतु ते आज रजेवर असल्या कारणाने या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार म्हणून या ठिकाणी कचबे साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. जे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचे आतापर्यंत साधारण किती लाभार्थी झाले आपण पहिले ते जाणून घेऊया. किती लाभार्थी झाले असतील साहेब?
ऑनलाईन 75,700च्या वर आहे, त्यापैकी 34,500 600च्या आसपास अप्रूव्ह आहे.
अच्छा, अप्रूव्ड आहे. आणि ऑफलाईन काही अर्ज असतील का?
ऑफलाईनचा एक्झॅक्ट आकडा मला सांगता येणार नाही, आपल्याला CDPO तो भेटून जाईल.
आणि या संदर्भात जो माझी बहीण लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड हे प्रत्येकाला लागलंच, हे रेशन कार्डचे सगळ्या कागदपत्रांमध्ये रेशन कार्ड हे प्रमुख आहे ना?
ज्यांच्याकडे उत्पन्नाचं किंवा आदिवासी प्रमाणपत्र नसेल त्यांना तो रेशन कार्डचा पर्याय देतो.
आता आम्ही आलो होतो तुमच्या पुरवठा विभागाकडे. पुरवठा विभागाकडे आम्हाला असा गैरप्रकार आढळला की त्या ठिकाणी रेशन कार्ड काढण्यासाठी लाभार्थ्यांकडून 500-500 रुपये घेतले गेले आणि रेशन कार्ड द्यायच्या वेळेस उर्वरित 1500 रुपये आम्हाला साहेबांना द्यावं लागतील असे तुमचे त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं गेलं. आमच्याकडे त्याचे प्रूफ आहेत, तक्रारदार पण सोबत आहेत. या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, असं कुठलेही पैसे लागत नाहीत. आपली जी शासकीय फीस असेल त्याच्याशिवाय एकही रुपयावरती लागणार नाही. तुमचं असं काही म्हणणं असेल तर आम्ही चौकशी करू.
जर तुमच्या जर कार्यालयामधून जर कोणी बोलत असेल तर त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई कराल?
चौकशी केल्यानंतर बघू ना आपण, काय कुणी आढळलं दोषी तर मग त्या नियमानुसार आहे ती कारवाई होईल, नसेल तर काही विषय नाही.
ठीक आहे, यानंतर आपण सन्माननीय प्रांत साहेब आहे त्यांच्याकडे पण जाणार आहोत. तत्पूर्वी येथे थांबूया. जो प्रकार सकाळपासून आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहे की चांदवडच्या प्रांत कार्यालयामध्ये जे पुरवठा विभाग आहे त्या विभागामध्ये शेतकऱ्यांकडून ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या त्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्डसाठी इथं येतात, त्या रेशन कार्ड काढण्यासाठी त्यांना 500 ते 1500 रुपये मागितले जातात आणि संबंधित पैसे घेणारा म्हणतो की साहेबांना द्यावा लागतील. ते साहेब नक्की कोणते हे शोधण्यासाठी आपण प्रत्येक या ठिकाणी जे जबाबदार अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना विचारण्यासाठी येत आहे, त्या अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. आपण आता सन्माननीय प्रांत साहेब जे कैलासजी कडलक साहेब आहेत त्यांच्या केबिनला आहेत. मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी या ठिकाणी आपल्या चॅनलला असं सांगितलं गेलं की तुम्ही लेखी द्या. आमचं काम आहे की साहेबांना विचारणं की ह्या संबंधित अधिकाऱ्यावर तुम्ही काय कारवाई कराल, याचं स्पष्टीकरणासाठी आपण येथे आलो असता या ठिकाणी साहेबांनी अशा प्रकारचं उत्तर दिलं की तुम्ही लेखी द्या. आपण आता सन्माननीय नायब आपले जे तहसीलदार मंदारजी कुलकर्णी साहेब आहेत ते या ठिकाणी आज रजेवरती आहे आणि तक्रारदारासह आपण या ठिकाणी या दालनात आलो होतो, परंतु या ठिकाणी काही न्याय मिळाला नाही. आपण अधिक आता या ठिकाणी स्पष्टीकरण देण्याचा परत एकदा प्रयत्न करूया.
आता ठिकठिकाणी संपर्क केलेला आहे. माजी मुख्यमंत्री, परत एकदा सांगतो, माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या लाडक्या बहिणी इथं आलेल्या आहेत त्यांच्या रेशन कार्डसाठी लाडक्या दाजींकडून 500-500 रुपये घेतले जातात आणि या ठिकाणी रेशन कार्डची नावाखाली लूट केली जाते आणि संबंधित बसणारे जे पैसे घेणारे आहेत ते म्हणतात आम्हाला साहेबांना द्यावं लागतात. साहेबांना कोणत्या द्याव्या लागतात हे जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्येक दालनात गेलो, नायब तहसीलदारांकडे गेलो, सन्माननीय तहसीलदार साहेबांकडे गेलो, पण तहसीलदार साहेब या ठिकाणी रजेवर आहेत म्हणून त्यांच्या ठिकाणी वरिष्ठ म्हणून आम्ही प्रांत साहेबांकडे गेलो. प्रांत साहेबांकडे गेले असता प्रसंगी या प्रांत साहेबांनी आम्हाला या ठिकाणी चॅनलला असं उत्तर दिलं की तुम्ही लेखी द्या. आता आमचा चॅनल आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत या ठिकाणी आणि आम्ही लेखी देणारे, आम्ही लेखी देऊ कसं? आता या संदर्भात सन्माननीय प्रांत साहेबांनी असं उत्तर दिल्यामुळे आपण आता प्रांत कार्यालयाच्या बाहेर आलेलो आहोत. आता या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आपण आवाहन करूया PrabandhBhumi channel Maharashtra न्यूजच्या माध्यमातून या चांदवडचा हा घोळ कशा प्रकारे मिटेल आणि या संबंधित अधिकाऱ्यांवरती आणि या संबंधित पैसे घेणाऱ्यावरती आता काय कारवाई होईल हे आता बघणं गरजेचं ठरणार आहे. तत्पूर्वी येथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सहकारी मित्र अमोल दिवटेंसह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.